नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता चणा पेरणीचा सीझन सुरू आहे आणि चण्याच्या उत्पन्नाचं जे गणित आहे त्याची थोडीशी चर्चा करावी असं मला वाटते. चण्यामध्ये आता थोडीशी देशी व्हेरायटीची मी चर्चा करणार आहोत, म्हणजे विशाल, विजय, जॅकी ब्याण्णव अठरा वगैरे वगैरे सारख्या ज्या व्हेरायटी आहेत त्याच्या उत्पन्नाचा आपण एक आढावा घेऊ, एक अंदाज घेऊ. बंधूंनो, चण्याचं जे जर्मिनेशन आहे पंच्याहत्तर टक्के असणारं सीडच मार्केटला असते आणि आपण जवळपास तीस किलोपर्यंत एकरी हे सीड पेरता. शेत तयार करून, म्हणजे चांगल्या शेत चांगल्या पद्धतीनं बेड करून त्याच्यावर थोडंसं पाणी देऊन नंतर मार्करच्या सहाय्यानं किंवा लागवण करून आपण एकरी तीस किलोपर्यंत त्याची लागवण करता. आणि हे तीस किलो पेरल्यानंतर त्यात आपल्याला काही असं गृहीत धरायला हरकत नाही की कमीत कमी वीस किलो तो जर्मिनेट होतेच किंवा व्हायलाच पाहिजे, कारण पंच्याहत्तर टक्केच्या हिशोबानं तीस किलोपैकी साडे बावीस किलोचं जर्मिनेशन झालेलं असते. आपण वीस किलोचाच हिशोब घेऊ, म्हणजे तीस किलोपैकी वीस किलो जर्मिनेट झालं. आणि आता या वीस किलो जर्मिनेट झालेल्या चण्यापासून आपल्याला किती उत्पन्न मिळायला पाहिजे? उत्पन्नाचे आकडे ज्यावेळी शेतकरी सांगतात, कंपनीचे लोक सांगतात आमच्या झाडाला इतके घाटे लागले, तितके घाटे लागले, ते हिशोब मांडतात. परंतु मी तुम्हाला दहा क्विंटल उत्पन्न येण्यासाठीचा हिशोब सांगतो. दहा क्विंटल उत्पन्न येण्यासाठी एका झाडाला फक्त पन्नास दाणे लागायला पाहिजे. पन्नास दाणे, पन्नास घाटे नाही म्हणत मी, फक्त पन्नास दाणे जर लागले तर वीस किलो गुणिला पन्नास म्हणजे ते होतात एक हजार. म्हणजे वीस किलो पासून एक हजार किलो चण्याचं तुम्हाला उत्पन्न मिळते. एक हजार किलो म्हणजे दहा क्विंटल. म्हणजे याचा अर्थ असा की दहा क्विंटल उत्पन्न येण्यासाठी वीस किलो जर्मिनेट झालेला चणा शेवटपर्यंत टिकला पाहिजे. एका झाडाला पन्नास दाणे लागले पाहिजे आणि पन्नास दाणे लागण्यासाठी तुम्हाला फक्त तीस घाटे लागतात. तीस घाटे काही मोठी गोष्ट नाही. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्हाला दहा क्विंटल चणा सहजच एकरी व्हायला पाहिजे. आता हा दहा क्विंटल जर होत नसेल तर आपलं उत्पन्न कुठं चुकते हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. जर पन्नास पेक्षा जेवढे जास्त दाणे लागतील त्याच्या सव्वापट दाणे जर लागले तर म्हणजे साठ बासष्ट दाणे जर लागले तर तुमचं बारा साडेबारा क्विंटलचं उत्पन्न होईल. दीडपट दाणे जर लागले तर म्हणजे पंच्याहत्तर दाणे एका झाडाला लागले तर पंधरा क्विंटल उत्पन्न होईल. अशा प्रकारे उत्पन्नाचा हिशोब आपल्याला करता आला पाहिजे आणि याप्रमाणे आपलं उत्पन्न आपल्याला घेता आलं पाहिजे. उत्पन्न आपलं कुठं चोरल्या जाते, कुठं कमी होते याचा आपण आढावा घेतला पाहिजे आणि संपूर्ण सीझन म्हणजे पेरणीपासून तर हार्वेस्टिंग पर्यंत उत्पन्न कमी करणारे कोणते घटक आहेत त्यावर फोकस करून त्याची काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारे आपण हिशोब करा, हिशोबी व्हा आणि आपण चण्याचं उत्पन्न घ्या, अशी असे मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.